तुमची अवकातीची व्याख्या सांगा मग बघू आम्ही कसं राहायचं उदयनराजे कधी बोलले किती वाजता किती वाजता ते किती वाजता बोलतात त्याच्यावरती त्यांच्या शब्दाचा अर्थ लावला जातो ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा जो अपमान होतोय तो, होतो तो बघून माझ्यासारख्या त्यांच्या कट्टर विरोधकाला पण वाईट वाटत काय अवकाठी अवकाथा तर ते ठरवून देणार द्या म्हण जरा संज्ञा तर सांगा तुमची व्याख्या तर सांगा अवकातीची तुमच्या व्याख्या सांगा मग बघू आम्ही कसं राहायच एकीकडे अजित पवारांना क्लीनची गुन्हे काय दाखल होतील गुन्ह्याची काय चर्चा करताय गुन्हे दाखल करणं आता पोलिसांना दा म्हणजे त्यांना आता विचार करण्याची गरज होती आणि वरण आदेश आलाय गुन्हे दाखल करत राहा बिचारी पोलिसांचं मरण होत आहे मरण पोलिसांना धुण्यास काय दिवस देण्यात काय अर्थ नाही फक्त वरिष्ठ पोलिस अधिकाऱ्यांनी इथे लागलेला जो त्यांचा अशोक स्तंभ आहे ना त्याच्याकडे कधीतरी तिरक्या मानाने बघावं एवढीच माझी इच्छा आहे शरद पवारांनी कच खाल्ली नाही तर शरद पवार एकोणीशे शहाण्णव मध्येच पंतप्रधान झाले असते असा बसोट पटेल त्यांनी कच खाल्ली का नाही खाल्ली त्यांना पंतप्रधान आहे की नाही व्हायचं नाही आहे प्रफुल्ल पटेल कोण कोण प्रफुल्ल पटेल शरद पवारांनी काय व्हावं जितेंद्र रावत ठरवू शकतो का आपल्याला पाठिंबाचे बाठी शरद पवार हा मोठा हे मोठे मॅथमेटिशियन आहेत ते सत्तेसाठी लाचार होऊन काहीही करणार नाहीत जे तुम्ही करतात ते शरद पवार करूच शकत नाहीत पंतप्रधान पद होत असताना जो माणूस एक पाऊल मागे घेतो म्हणजे ते तो किती मोठा माणूस असेल सर्वात मोठं पद मिळतंय लोक एक दिवसासाठी काय होईना पण पंतप्रधान होण्याची मनीषा बाळगतात शरद पवारांविषयी कशाला बोलतात मला कळत नाही तुम्हीच दोन हजार चार साली सांगत होता त्यांना चला बीजेपीत जाऊया चला बीजेपीत जाऊया चला बीजेपीत जाऊया त्यांनी तुम्हाला थांबवलं त्यांनी नाही तर मिसेस प्रतिभा पवारांनी तुम्हाला थांबवलं की साहेब काहीतरी करतील आणि साहेबांनी करून दाखवलं तुम्ही हारल्यानंतरही तुम्हाला राज्यसभेवर घेतलं आणि भारताचं हवाई उड्डाण मंत्री केलं आणि इंडिपेंडेंट चार्ज तर कशाला बोलता पवार साहेबांबद्दल पवार साहेबांचे जे उटकार आहेत तुमच्यावर तुम्ही विसरणार असाल तर तुमच्यासारखा कृतज्ञ कोणी नाही असं बोलावलं गेलं ना तेव्हा प्रफुलबाई आणि सगळ्यांनाच मी सांगतो शरद पवारांवर बोलू नका एपीएमसी घोटाळ्याची चौकशी हे शशिकांत शिंदे कर्माची फळ आहेत असं उदयनराजे म्हणाले सातारा चार दहा उदयनराजे उदयनराजे कधी बोलले किती वाजता किती वाजता ते किती वाजता बोलतात त्याच्यावरती त्यांच्या शब्दाचा अर्थ लावला जातो

ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा जो अपमान होतोय तो बघून माझ्यासारख्या त्यांच्या कट्टर विरोधकाला पण वाईट वाटत हा एकनाथ शिंदेचा अपमान नाहीये एकनाथ शिंदे साहेबांचा एकना सा सा। हा मुख्यमंत्री पदाचा अपमान आहे आणि मुख्यमंत्री पदाला ते दाखवतायत हमनी जिंत आम्हाला मुख्यमंत्री पदवीत काय बेन आहे आम्ही जे म्हणणार तेच तुम्हाला करायचंय आणि हे होणारच होत अजितदादांना नाही दोन सिट्टामध्ये आवर्त घ्यावं लागलं नऊ सीट घेऊन बारा सीट घेऊन सांगणारे अजित पार दोन सीटातच आटोपत घेतलं